नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, 1 तारखेला जे सम्राट केसरी मैदान पार पडणार आहे, ठिकाण 32 शिराळा येथे. प्रथम पारितोषिक आहे 2,03,003 रुपये. तर मित्रांनो, या मैदानासाठी बरेच नामवंत बैल या मैदानासाठी येणार आहे. आता आपल्या सर्वांचा लाडका रुस्तुम हिंद bakasur देखील या मैदानासाठी येणार आहे. मित्रांनो, आता सर्व बैल येणार म्हणजे सर्वांना एकच प्रश्न पडतो की पैरा कोणासोबत असते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहू जे नामांकित बैल आहेत त्यांचे फिक्स पैरे आपण घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण पाहू जो MM नाना यांचा राजा याचा पैरा कोणासोबत असू शकतो. तर मित्रांनो, MM नाना यांच्या राजाचा पैरा आहे हिंदकेसरी लारासोबत. व मित्रांनो, पैरा 100% फिक्स आहे. त्यानंतर आपण पाहू आपला सातारा एक्सप्रेस बलमा क्लब पब्लिकचं पिताड बलमाचा पैरा कोणासोबत असू शकतो. मित्रांनो, बलमाचा पैरा हा पुसेगावचा 1 नंबरचा मानकरी ठरलेला हरण्या द्वारलीकरांच्या हरण्यासोबत बलमाचा पैरा मित्रांनो 100% फिक्स झालेला आहे. आणि त्यानंतर आपण पाहू ज्याची सर्वांनाच उत्सुकता असते तो म्हणजे bakasur. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा हा तांबवेकरांच्या हिंदकेसरी सर्जासोबत मित्रांनो बकासूरचा पैरा फिक्स झालेला आहे. मित्रांनो, पैरे 100% फिक्स आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.